डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
गर्भवती महिलेची प्रसूती झाली, त्यानंतर तिला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागला. त्यामुळे डॉक्टरांनी कुटुंबाला तिच्यासाठी रक्त आणण्यास सांगितलं. त्यानंतर तिला रक्त चढवण्यात आलं. मात्र रक्त चढवल्यानंतर तिचा त्रास आणखीच वाढला आणि तीन दिवस मृत्यूला झुंज दिल्यानंतर या महिलेचा मृत्यू झालाय. या घटनेने पंढरपुरात एकच खळबळ माजलीय. तर कुटुंबाने रक्तगट पुरवणाऱ्या संस्थेवर गंभीर आरोप केलाय. सध्या या प्रकरणी कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाही. पोलीस सध्या प्रकरणाचा तपास करतायत. पंढरपूर शहरातील लिंक रोड येथील एका खाजगी दवाखान्यामध्ये दोन तीन दिवसांपूर्वी पंढरपूर तालुक्यातील आढीव येथील आरती सूरज चव्हाण वय बावीस या महिलेला दुसऱ्या बाळंतपणासाठी दाखल करण्यात आले होते. सदरची महिलेची प्रसूती झाल्यानंतर तिला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. त्यामुळे डॉक्टरांनी महिलेच्या नातेवाईकांना रक्त कमी असल्याने तिला रक्त चढवण्याची गरज असल्याचं सांगितलं. सल्ल्यानुसार तिच्यासाठी रक्त आणण्यास सांगण्यात आलं होतं. त्याप्रमाणे कुटुंबाने एका ब्लड बँक स्टोरेज येथून ओ पॉझिटिव्ह रक्त आणून ठेवलं होतं. परंतु डॉक्टरांनी रक्त चढवल्यानंतर बाळंतीण महिलेला जास्त त्रास सुरू झाला. त्यामुळे डॉक्टरांनी तिला सोलापूर येथील खाजगी दवाखान्यामध्ये उपचारास घेऊन जाण्यास सल्ला दिला. त्याप्रमाणे त्या महिलेच्या नातेवाईकांनी सोलापूर येथील खाजगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल केलं. तिथेही तिला रक्त चढवण्यात आलं, परंतु तीन दिवसानंतर तिचा त्रास कमी होत नव्हता. तेव्हा डॉक्टरांच्या लक्षात आलं की ब्लड बँकेने चुकीच्या रक्तगटाची पिशवी दिली. तिला चुकीचं रक्त चढवल्यामुळे तिचा त्रास वाढला होता. त्यानंतर गुरुवारी चार डिसेंबरला दुपारी सोलापूर येथील खाजगी दवाखान्यामध्ये उपचार सुरू असताना आरतीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर कुटुंबाने एकच आक्रोश केला. आरतीच्या जाण्याने तीन दिवसाचं बाळ मायेला मुकलं. सध्या पोलिसांनी या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही.